आता ह्यामध्ये एक भाग असा आहे की बऱ्याचदा कधी कधी कुटुंबामध्ये अघटित घटना घडते आणि सुतक लागतं, तर अशा वेळेला ऐन गणेशोत्सवाचे दिवस असतात, त्यावेळेला कुटुंबियांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की मग आता यावर्षी गणपती ठेवायचा की नाही, प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा करायची नाही करायची, तर त्याच्याबद्दलचा शास्त्र विचार काय सांगतो आपण?
हा हा चांगला प्रश्न विचारलाय. अडचणी येत असतात, कोणी आजारी पण असतो कधी कधी. लक्षात घ्या, एखाद्या वर्षी समजा कोणा कोणाचं निधन झालं असेल त्या दिवसांमध्ये, सुतक असेल, सुवेर असेल, तर त्या वर्षी गणपती मूर्ती आणली नाही तरी चालते. एखाद्या वर्षी अडचण असेल तर गणेश मूर्ती आणून पूजन केलं नाही तरी चालतं. फक्त तुमच्या आप्तेष्ट मित्रांना कळवा की आमच्याकडे अडचण आहे, त्यामुळे यावर्षी गणेशोत्सव नाही आहे, म्हणजे ते येणार नाहीत तुमच्या घरी त्या दिवसामध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तेव्हा हे कळवायचं. एखाद्या वर्षी नाही आणला तरी चालतो, घाबरायचं नाही, निर्भयतेनं राहायचे, त्याला प्रार्थना करायची. तो शेवटी विघ्न संकट दूर करणारा आहे, त्याला प्रार्थना करायची की या वर्षी तुला आणू शकत नाही आम्ही, हरकत नाही, काहीही हरकत नाही त्याची. तसंच काही गैरसमज आहेत की घरामध्ये गरोदर स्त्री असेल तर गणपतीचं विसर्जन करत नाहीत, मूर्तीचं विसर्जन करत नाहीत काही ठिकाणी. चुकीचं आहे. गरोदर स्त्रीचे म्हणजे गर्भाचं किंवा अपत्य जे मूल जन्मतं त्याचा आणि गणेश विसर्जनाचा काही संबंध नाही. तेव्हा तुम्ही ठरलेल्या दिवशी गणेश मूर्तीचं विसर्जन कराय करायला पाहिजे, थांबायचं नाही ती गरोदर स्त्री आहे घरामध्ये म्हणून, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. हे गैरसमज आहेत लोकांचे. काही लोक तसे वाढत जाणारी मूर्ती आणतात, दरवर्षी उंच उंच होत जाणारी मूर्ती आणतात. नाही, मूर्ती लहान पाहिजे, भक्ती मोठी पाहिजे, श्रद्धा मोठी पाहिजे, मातीची मूर्ती पाहिजे, पाण्यामध्येच विरघळली गेली पाहिजे, अशी मूर्ती पाहिजे. आणि त्यामुळं भाद्रपद चतुर्थीला जी मूर्ती पूजा करतो ती मातीच्या मूर्तीची पूजा करायला पाहिजे, कारण पृथ्वीची कृतज्ञता. आणि वाढत जाणारी मूर्ती आणता काम नाही. काही लोक या वर्षीची मूर्ती पुढच्या वर्षी विसर्जन करतात आणि वर्षभर घरात ठेवतात. मातीची मूर्ती असते, आपल्याला माहिती आहे, ऋतू बदल झाला की तिला तडा जाण्याची शक्यता असते, तर तसं करू द्यायचं नाही, लगेच विसर्जन करायचं, हे महत्वाचं आहे.
हम्म.